ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सुशिलकुमार शिंदे यांचा तो प्लॅन यशस्वी होणार की देवेंद्र फडणवीसांमुळे फसणार? सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीने दोन माजी मुख्यमंत्र्यांमध्ये कोण ठरणार सरस? नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूज यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभेची एक लढत जास्त चर्चेत आली ती सोलापूर लोकसभेची, कारण दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या म्हणजेच सुशिलकुमार शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या व्यूहरचनेमुळे मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगले ढवळून निघाले. जोरदार प्रचार झाला, आरोप प्रत्यारोप झाले. अगदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तसेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांच्या झंझावाती सभा झाल्यामुळे सोलापूर लोकसभेच्या 4 जूनच्या निकालाकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. यंदा 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांनी 2014 व 2019च्या सलग दोन पराभवानंतर थेट लोकसभेच्या निवडणुकीत न उतरता त्यांची कन्या सोलापूर शहर मध्य विधानसभेच्या हॅट्रिक आमदार प्रणिती शिंदे यांना मैदानात उतरून त्यांच्या विजयासाठी व्यूहरचना आखली. त्यात त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत ज्यांच्यामुळे पराभव झाला त्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर यांना मोठा धक्का देत त्यांनी उमेदवारी दिलेल्या राहुल गायकवाड या उमेदवाराने ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेऊन प्रणिती शिंदे यांचा मार्ग मोकळा केला. त्यामुळे वंचितमुळे होणारी मतविभागणी टाळण्यासाठी सुशिलकुमार शिंदे यांना मोठा डाव टाकत तो प्लॅन केला. पण प्रकाश आंबेडकरांनी देखील नंतर अपक्ष निवडणूक लढवणारे आतिश बनसोडे यांना पाठिंबा देत त्यांना वंचित पुरस्कृत करत आव्हान कायम ठेवले. पण स्वतः वंचितचा उमेदवार मैदानात असल्यावर किती फरक पडणार, त्यावरच प्रणिती शिंदे यांना मोठा धोका होऊ शकतो हे आधीच ओळखून सुशिलकुमार शिंदे यांनी वंचितचा अधिकृत उमेदवार मैदानातून बाहेर काढून मोठी राजकीय खेळी केली. तसेच सुशिलकुमार शिंदे यांनी केलेल्या राजकीय डावपेचानंतर त्यांना उत्तर देण्यासाठी माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह काही हिंदुत्ववादी नेत्यांच्या सभा घेऊन सोलापूर लोकसभेचे वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला. कारण माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना थेट सोलापूर लोकसभेच्या मैदानात उतरून देवेंद्र फडणवीस यांनी 2014, 2019 प्रमाणे 2024ला देखील भाजपची दरवेळी उमेदवार बदलण्याची परंपरा कायम ठेवली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपने रामनामाचा जप करत मतदारांना भावनिक साथ घातल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे सोलापूरच्या निवडणुकीत फडणवीसांनी उमेदवारी दिलेले राम सातपुते यांच्यामुळे सुशिलकुमार शिंदे यांचा प्लॅन फसणार की सुशिलकुमार शिंदे आपल्या अनुभवामुळे प्रणिती शिंदे यांना निवडून आणत काँग्रेसचा ढासळलेला बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेऊन भाजपला धक्का देणार, हे येत्या 4 जूनला स्पष्ट होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. सोलापूर लोकसभेचा नवा खासदार कोण होईल? धन्यवाद.